माझं नाव राहुल माधव कसबे, खुर्द माळेगाव, जिल्हा तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मला संतोष ढवळेने मारहाण केली. त्याच्यामध्ये अक्षय डावळे, बंटी डावळे आणि भोला, नाव त्याचं काय आठवणार मला, त्याच्या मेहुण्याचं नाव भोला, त्याला पहिल्यापासून भोला म्हणते. आणि त्याने मला मारले, दोघा नवरा बायकोला, माझ्या भावाला. त्याने विनाकारण माणसं बोलून बाहेरले मारहाण केली. माझ्या पाठीवर घाव आहेत, माझ्या बायकोला मारले. गावात जयंती संपल्यानंतर सगळं डीजे, जनरेटर, रथ, मिरवणुकीचा सर्व बाहेर काढून दिल्यास म्या, माझी आई, माझा भाऊ, माझी बायको, वहिनी, 5 जण होतो आम्ही. त्याच्यामध्ये आम्हाला घरला जाता जाता त्यांनी पोरं बोलून एवढी मारहाण केली आणि समाज मंदिराच्या लिंबाच्या झाडाखाली आम्ही घरला जाते वेळेस हे केले कुटाने त्यांनी.
वादविवाद निर्माण होण्याचं कारण काय?
अर्थार्थी गाणं लावण्यासाठी.
कोणतं गाणं?
डीजेला.
गाणं कोणतं?
कोणतं पण गाणं गाणं लावा फक्त, एवढं ही त्यांची मान्य होते. सगळं गाणं काढल्यामुळे, सगळं डीजे वगैरे काढल्यामुळे त्याने रस्ता काढून दिल्यानंतर त्याने कसं काय बंद केलं म्हणून ही मारहाण केली. एवढंच.
किती वर्षापासून होते गावात तुमच्या साठे जयंती?
बरेच दिवस, आमच्या वडिलापासून, आज्या पंजाबपासून जयंती करते.
यापूर्वी कधी भांडणं झाले होते?
असे कधीच नाही, कधीच कुणा संगत झालं नाही, असं कधीच नाही.
ज्यांच्यासोबत तुमची जी मारहाण झाली त्यांच्यासोबत पूर्वी कधी भांडणं?
नाही नाही, चुकून नाही, चुकून नाही, कुठंच नाही.
त्यांचे संबंध चांगले होते?
चांगले आहेत, पहिल्यापासून चांगले आहेत, आतापर्यंत बी चांगले होते. बरं, त्याने अर्धा आरती रात्री फक्त गाण्यामुळं तेवढं ही प्रकरण केले आणि शेवटी बाकी कुणीच नव्हते. इतर माणसं त्याच्या घरला जाते वेळेस त्याने आम्हाला 5 जणाला मारले. माझ्या आईला उठा येईना ना बसा येईना, तेव्हा गुडघ्यावर काट्या घातल्या त्याच्या बायको.
काल माळेगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करत होते. सकाळी त्यांनी ध्वजारोहण केलं आणि संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी ती मिरवणूक काढली. मिरवणुकीमध्ये सरपंच, गावातले सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व माता भगिनी त्या ठिकाणी हजर होती. मिरवणूक शांततेत पार पडली.
परंतु मिरवणूक संपल्याच्या नंतर आणि ते डीजे वगैरे सगळं बंद झाल्याच्या नंतर काही लोक त्या ठिकाणी आले आणि येऊन त्यांनी आम्हाला गाणं लाव, आम्हाला नाचायचं आहे अशा प्रकारचा त्यांना दाब दडप देऊन त्या ठिकाणी नाचण्याचा आणि डीजे चालू करण्याचा आग्रह धरला. परंतु त्यांनी नाही म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी त्यांना मारहाण करण्याची सुरुवात केली. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी बाहेरूनही 4-5 लोक आणले होते आणि अशा प्रकारे ते 4-5 जण आणि 5-10 लोकांनी त्यांच्या घरात घुसून मग या ठिकाणी मारहाण केली, दगडफेक केली. आमच्या एका बाईला या ठिकाणी तिचं फ्रॅक्चर आहे, पायाला मार आहे. दुसऱ्या एका बाईला हाताला मार आहे. दुसऱ्या आमचा तो गोरखला त्याच्या पाठीवर ओळा आहेत, त्याच्या भावाला पाठीवर ओळा आहेत. इतका अमनुष्य हानमार या ठिकाणी केलेली आहे. खरं तर हे चुकीचं आहे. आम्ही या तालुक्यामध्ये आजपर्यंत दोन्ही समाजामध्ये अत्यंत चांगल्या संबंध या दोन्ही समाजाच्या ठिकाणी ठेवलेले आहेत. भाऊसाहेब वाघंबरपासून ते आम्ही या ठिकाणी संबंध चांगले ठेवलेले आहेत. परंतु वेळोवेळी काही माणसं या ठिकाणी संबंध बिघडवण्याचं काम करत आहेत. म्हणून या ठिकाणी संबंधित यांनी फिर्याद दिलेली आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे की संबंधित माणसावर गुन्हे दाखल करावे आणि अशा प्रवृत्तीला वेळीच या ठिकाणी पावबंद, कायदेशीर पावबंद घातला पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी विनंती आहे.